हसते नका, थांब ना भावाने.
कशी पुसते बघा आमची ससू. हे गाईज, जय Maharashtra public and welcome to my new vlog. तर आता रेडी झालेलो आहोत, म्हणजे आता जायचं आहे घरी, दुर्गेशच्या घरी. त्याच्या आता सत्यनारायणची पूजा आहे आणि आज अ, जोडप्यांनी पूजा करणार आहे आणि बघू आता तिथं सगळ्यात जेवणाचा पण कार्यक्रम आहे. तर आता सगळी पोरं येणार तिकडे, तर खूप मजा येणार आहे. तर आज पण इंटरेस्टिंग व्लॉग आहे, तर तो बघायला तुम्ही विसरू नका. आणि जाऊ आता कामं करायला दुर्गेच्या घरी. दुर्गेच्या घरी आलो, अजून कामं काय झाली नाही, अजून कामं बाकी आहे. आणि बघ कामं करायची तर आल्या आल्या नाश्ता करायला बसलाय.
घर माझं आहे, भाऊ आहे मी. काल झालं ना मोठा भाऊ.
काय झालं डिसाईड?
हा
मोठा नाही, दुसरा दोन नंबरचा आहे, सेकंड भाऊ आहे.
सेकंड भाऊ. मग माझ्या घरात मी नाश्ता करणारच ना. आणि नवरदेव पारूस आहे आणि आम्ही आंघोळ करून आलोय.
बाई पारोसा काय पारोसा आंघोळ बिंघोळ करून सोडून नाही.
चेहरा गोर वाटते वाटते चेहरा त्याचा.
आंघोळ करून आलाय.
माझा चेहरा बघा किती फ्रेश आहे.
नाही बोलला, फ्रेश आहे.
अरे गाढवा पूजा करली तू पावडर बिवडर थापून आलाय.
पूजा केली म्हणून त्याला वाटत नाही.
आम्ही फुल
आता चालू आहे तयारी पूजेची.
ए चहा खा पितोस काय?
काय पितो का रे?
नाही, नकोय नकोय रे.
का उपास आहे तुझा पण?
एक असं आहे, चहा चांगली आहे का?
हम्म.
वहिनीने बनवली. हा काम तर आता उभे झालेले आहे मस्त. आणि भावेशने खूप मेहनत करतोय सध्या कामासाठी. काय हो दुर्ग्या?
काय नाही, घरचा यांचा घरचा तो गुंतलेला, घरची लाईट आहे त्यांची गुंतली होती, ती सोडवते बस. काय काम नाही केलं मी. केलं त्यांनी बघ.
हम्म कामं चालू आहे सत्यनारायणच्या पूजेची. आता आपण डायरेक्ट पूजा झाल्यावरच येऊ, कारण की आता आम्हाला जा- कामाला जायचं आहे.
तू हा
आणि तू इकडे आता दुर्गेचा दोन नंबरचा भाऊ आहे ना, <laughs> म्हणून.
हा मानलेला नाही तर जेवायला जा.
चल bye.
Get out, bye bye.
तर आता दुर्ग्याकडे तर कामं करून आलोय, नंतर जायचं आहे आता यांना पहिले सगळं सोडू वेडू घरी जाऊ, आता फ्रेश होऊन परत जाऊ दुर्ग्याकडे. आता तोपर्यंत यांना सोडतो घरी. क्या मयंक, क्या बात कर रहा था तू?
काय लागतंय त्याचा?
इधर से टाइम लगता है जाने को घर पे.
हाँ,
अब तो क्या करूँ, किधर से लो गाड़ी फिर?
पारी जीतन पिक्चर
पीछे से जाऊँ फिर, कल से कल उधर से जाएंगे, चलेगा?
इधर ना.
हाँ उधर से, वो साइड से, वो साइड से जाएंगे, चलेगा ना?
हाँ.
बघा एवढ्या लहान पोराला समजतं की इथून लांब पडतं, तिकडून जवळ पडतं.
वामवस्त्राचके कलशामध्ये व्हायचंय. कलशे वरुणाय नमः. ध्यायामि चिन्तयामि आवाहयामि वरुणाय नमो नमः.
आता सगळेजण आम्ही आले आहोत आरतीला.
सुखवरदा सुखहर्ता वरदा विघ्नाशी पूर्वी पूर्वी ते सर्वांगे सुंदर शेंदुराची कंठी लगे माळ मुक्ता फळाची. वाहून द्या.
ते कलर दिसतंय का नाही? काय लावलाय का नाही? दिसला दिसला. जय हरी, जय हरी रे, जय हरी, जय जय रामकृष्ण.
जय हरी,
काय तुझे भारत माता की जय बोलते का? हात जोडून बोल जय हरी.
रामकृष्ण.
पण नाव घ्या.
आपलं सगळं नाव घे. बायको
कशी बायको
मंगळ ग्रह बघ.
कुठलं नाव?
कांदा. यश मला कोणता बांधा नाही.
तू कुठे गेले रे?
बटाटा घेतो. कोणता? दुर्गेच्या नावाने.
नाही नाही, फिनेल फिनेल सनीचं फिनेल बाथरूम लागलं.
आजच्या पूजेला फुलांच्या राशी, दुर्गेशरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
वा.
आमच्या लग्नाचं एकच अर्थ, रसिकाचं नाव घेतो श्री स्वामी समर्थ.
समज समज मला समजलं.
भाऊ आहे ना?
हे तारा लागून
ए ससा, आता आमच्या इथं उपस्थित ससू. हे तू पण एक घे.
घे.
हे भाजी.
फिनेल फिनेल सनीचं फिनेल असं
बोला.
फिनेल फिनेल सनीरावांचं नाव घेतो.
दोन टीम टाकून, दोन टीम टाकून
टाकून
घ्या पटकन, भटजी पण बोलतात ते.
मग तो पाचशे रुपये देणार.
भारी होतो प्रसाद.
पूजेला आलेल्या सर्व पाहुण्यांनी तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी आमची नम्र विनंती आहे. आणि गेले तर आम्हाला सांगू नका.
जेवण संपलं सांगू नका.
संडास जंतू, बाथरूम जंतू, संजयरावांचं नाव घेते दोन थेंब टाकून.
No match.
No match घे माझा बापून.
Match this is match.
Match झालं ना आता?
येस.
काका इज काका, पुतण्या इज पुतण्या.
Husband is husband.
Husband.
चल घरी.
थांब रे.
जावा घरी.
कुठे जाऊ?
थांब.
हा दुर्गेशचा मित्र नाहीये, हा दुर्गेशचा पाहुणा आहे.
पाहुणा आहे.
हे सगळ्यांनी लक्षात ठेवा, हा चेहरा बघून घ्या.
समजलं. आम्ही चाललो मग पहिला जेवायला. पाहुणे लवकर जेवतात.
चालू.
हम्म. आणि की तुम्ही वर्गणी देऊन झालेला. कशी पुसते बघा आमची सासू.
माहेरचं कुंकू, माहेरचं कुंकू त्याचे.
काय बोलता? पण झाले म्हणून आता दुर्गाला भेटायला आले आणि पाया बी आता पडून झालेले आहे. आणि दुर्गा आतमध्ये. काय आलं प्रसाद? हा बरोबर, मम्मीने सांगितलं घेऊन या.
ओ अहो, ऐकता का?
बाहेर आवाज येतोय.
बाहेर आवाज येतोय.
हळूहळू आलोच मी.
दुर्गेश
ही परिस्थिती आहे, त्याला बेडरूम मधून पण बाहेर येऊन देत नाही.
आताच हे सगळ्यांनी अशा हात लावा रे.
कोणाच्या हातात द्यायचं? कसं करायचं?
ए, हात लावा, हात लावा.
हे सगळ्यांनी
हात लावा, हात लावा, हात लावा.
हात लावा, हात लावा, याला हात लावा, याला हात लावा.
त्याला त्याला हात लावा, त्याला हात लावा, त्याला हात लावा. द्या. हा बरोबर. हा
थोडं डोक्यात पड तुझ्यात.
देऊन टाक परत त्यांना.
नाही, ठेव तुझ्याकडे. हे घरी घेऊन कुठे जाऊ आम्ही आता? हे घे पकड. हा हे
आधी पानं खायची असतात.
ए अकरा रुपये नाही, ए अकरा रुपये नाही द्यायच्यात, अकरा रुपये.
पैसे कुठे गेले? ए हे घे दुर्गे. अरे कुठे?
ए इथं फोड ना, बघ इथं आहे.
थांब, थांब.
पुढे तू देवा देवा आपल्याला देवाला दे.
ए एक ब्लाऊज पीस पण.
टॉवेल दे. ए एक टॉवेल दे आणि थोडे तांदूळ दे.
अरे हाय ना, आम्ही घरीच आहे. घरीच आहे, घरीच आहे.
ओटी भराय ओटी भरायची,
ओटी भरायची.
मला घरीच आहे, घेऊन जायला आमचं.
ओटी भरायची याची माझ्या
आम्ही
काकी बोललाय सनी माझा नवरा आहे.
सासूची. काय बोलला?
सनी माझा नवरा आहे बोलला हा पोरगा.
काय बा किती खोटं बोलतो.
काय मी कोणी बोललो?
ए व्हिडिओ मध्ये आहे ना?
नाही व्हिडिओ मध्ये नाही, तुम्ही आहे ना.
शीट व्हिडिओ नाही काढला. आम्ही प्रूफ आहेत ना, आम्ही प्रूफ आहेत.
हा बस वरून काय ससू काय बोलला आपल्याला?
काय आला?
तू नाही करत.
काय बोलला?
मी कोण आहे?
रिक्षात रिक्षात काय बोलला?
नवरा.
बघ, अरे कुठे?
लाजला तो, लाजला.
वा हा काय आला?
हा, हा.
ए काकाने टॉवेल दिलाय.
अरे फोन ना याच्यावरती घे ना तुला. आहे कोयता घे ना, फोन ना.
ए तिला ए तिला नको, याला.
या आओ ये ना ये ना.
ए मी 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 मी
ये.
ए तू कुठे? ए त्याला पण उघडलाय.
अरे हाय ना गुंगेल.
थांब थांब. याला दे ना घुंगट.
गो-
बरं हा काय करायचं पहिले? हळद पहिले, हळद असते ना,
ए परत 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 रिपीट रिपीट.
काय करता मला माहिती नाही याचं.
दाखव.
हा.
हळद कुंकू हे तू पण लावा.
पहिले हळद लाव. ए हळद कुंकू लाव.
पहिलं हळद लावू काय?
आधी हळद लाव.
हसू नका.
हसत नाही, लाजतो. लाजतो.
अरे हसू नका, थांब ना भावाने.
ह्याच्यावर पडलं, शर्टावर पडलं.
नाकात लावू काय?
असं घे ग.
बस थांब थांब, कुंकू लावते हा बरं नीट एक भवाने
थांबा जरा. लाव स्वतःला. पहिला थांबा जरा.
ए तू पण लाव, तू पण लाव.
घरात. पुढे बघ की ग मिशीवाली बाई.
आत्याबाई, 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 आत्याबाई.
किती किती लाजते, किती ए अरे तू लाव.
मी पण लावू काय? लाव ग मान जरा.
आम्हा
पहिला पहिली
एवढं पण कळत नाही की आई शिकवलं का तुला? हा? नीट लाव, चोळू नको ना भावाने. नवरा बघेल ना माझा.
थरथरतोय थरथरतोय हा.
इथं कपाळ आहे, इथं काय
एक घे, एक घे, धर. आता आरती कर त्याची.
अरे मागे
अरे आरती तिची करायची. हे घे.
आता
हे असं नाही, हे पुढं कर, हे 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 असं पुढं कर.
अरे तोंड लपवते ना असं.
हे थांब, थांब. पाय पड.
आत्याबाईंच्या पाया पड.
अरे.
चला चला, बस बस झालं, बस झालं.
ए चल ए.
मला काय देतो, तुझ्या काय ठेवायचे?
आता जा घेऊन जाते. ए दुर्गा, चढवणार.
हे तो फोड नारळ इथंच.
गावात मस्त पूजा करून झालेली आहे सवाशिनीची.
ए चले लवकर सांग, कामाला जायचं.
काय आलं?
बुट बुट सांग लवकर.
नाही, मला नाही माहिती.
अरे दे लवकर.
सवाशिनीची ओटी भरून झालेली आहे.
हा नारळ भेटलेला आहे.
ब्लाऊज पीस नाही भेटलं फक्त ब्लाऊज.
ब्लाऊज, अरे ब्लाऊज दिले नाही, पैसे गरीब होते आमचे, काय करणार. ए बाबा,
तर आता मस्त जाऊ घरी आणि कामाला जायचंय. आणि हिला बघा, दोघांना दोघं ऑफिसवर करतात म्हणून
मला कामाला जायचं झाल्या. पार्ट टाइम सुट्टी झाली, मध्ये सुट्टी झाली आमची, जेवायला आलो.
आमची, म्हणून आता आम्ही जेवायला आलो होतो दुर्गेश यांच्याकडे.
ए बुट दे.
तर जाऊ. त्या ब्लॉग आता आपण इथंच एंड करू आणि करू जरा व्हिडिओ एडिट बिडिट करू. बट I hopefully तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण अशाच नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये.